नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आरी वर्क ब्लाऊजचा गळा कसा तयार करायचा किंवा अस्तर लावून गळा कसा उलटवून घ्यायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हे बघा, पार्ट 1 मध्ये मी आरी वर्क ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे हे दाखवलं होतं. तर आता पार्ट 2 मध्ये आपण बघणार आहोत की गळ्याचं आरी वर्कचा जो गळा तयार आहे ना त्याचं अस्तर कसं उलटवून घ्यायचं. तर हे बघू शकता, मी अस्तर सेट करून घेतलेला आहे. तर हे मी तुम्हाला दाखवते. हा बघा तुम्ही गळा हा पूर्ण तयार झालेला आहे. 11 इंच गळ्याची उंची आहे आणि पूर्ण मी अस्तरचा 11 इंच गळा कट करून घेतलेला आहे आणि ही सरळ बाजू आहे, अस्तर सरळ बाजूला लावलेला आहे. तर आता हे टीप मारून आतल्या साईडला कसं अस्तर ढकलायचं हे आता आपण बघूयात. तर हे तुम्ही बघितलंच असेल, पूर्ण हे गळा असा तयार करून घेतलेला आहे त्यांनी. तर आता आपण टीप मारून घेऊयात. तर अगदी पूर्ण अंदाज घेत घेत तुम्ही टीप मारून घ्या. थोडंसं शिस्तीत शिस्तीत घ्या, जेणेकरून ते मणी असतात त्यामुळे एखाद्या वेळेस सुई पण तुटू शकते. तर अगदी हळूहळू आपल्याला टीप मारून घ्यायची, कारण खूप गडबड केली तर एक तर सुई तुटू शकते किंवा ते जे मणी आहेत ना ते तुटू शकतात, त्यामुळे डिझाईन खराब होऊ शकते. तुम्ही सिंगल असं फूट जे मिळतं ना ते पण आणून तुम्ही सिंगल फूट लावून तुम्ही टीप मारून घेऊ शकता, ते पण सोपं जातं. पण मी आता फूट बदलत बसले नाही आहे, याच्यावरच मी टीप मारून घ्यायला लागले. तर बघू शकता, तर हे बघा मी टीप व्यवस्थित मारून घेतलेली आहे. पिन्स आता मी काढून घेतले आणि कशा पद्धतीने उलटवायचं ते मी आता तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा गळा मी उलटवून घेतलेला आहे आणि ह्याच्यावरून अशी व्यवस्थित दाब टीप मारून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही आरी वर्कचा गळा तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.